नमस्कार, Mister and Missus Nehabhi channel, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आज आहे दिवस पाचवा गणपतीचा आणि गौरी गणपती आपण दर्शनाला चाललो आहे. तर जाऊ आम्ही, इन्व्हिटेशन आहेत आम्हाला एक दोन, त्यांच्याकडे जाऊ, तिथे आपण व्हिडिओ ब्लॉग बनवू आपला.
त्यांच्याकडे ट्राय करू,
चला, गणपती बाप्पा मोरया.
भेटूया. मोरया, मंगलमूर्ती
तर मोरे शेजारी जुने त्या काकांकडे आलो आम्ही आता. तुमचं नाव?
अनिल रामचंद्र विश्वकर्मा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
सांगितलं ना.
हा,
ये पैर की वास्ते हटा दे बेटा, दे यार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
जय.
तर आता आमचं खारचं बाप्पाचं दर्शन झालं आहे. तर आता आम्ही चाललो आहे पार्ल्याला.
पार्ल्याला आमचे जे जिम मध्ये जे हाऊस हाऊस किपिंगचे जे एम्प्लॉई होते त्यांनी जॉब सोडला, पण आमच्या टच मध्ये आहे, त्यांनी आम्हाला बोलवलंय.
ते आमचे जुने एम्प्लॉय होते ना, तर त्यांच्याकडे त्यांच्या घरी बोलवलं आहे पार्ला ईस्टला.
तर आता आपण पार्ल्याला जाऊया.
चला, तर आता आम्ही आलो आहे विले पार्लेला, आगरीपाडा आहे ना तिथे, तिथे सुमित्राच्या घरी आलो आहे. तर त्यांचा गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला.
सुमित्रा कोण आहे? सुमित्रा सुमित्रा ही आहे आमची सुमित्रा, त्यांचे मिस्टर इकडे आओ.
आता मी अशी आहे, <laughs> काम करत होते. युट्यूब वर व्हिडिओ काढते ना.
हे आहे त्यांचे मिस्टर, दोन मुलं बाहेर गेलेले आहेत. आम्ही त्यांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलोय. तुम्ही बघू शकता. काय बोलायचंय काय तुला?
काय घेणार, चहा कॉफी?
काही नको.
काय काय नको.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मी गणपती बसवायला चालू केले.
तुमचं पूर्ण नाव सांगा दोघांचं आणि कुठे राहता ते.
माझं नाव सुमित्रा लक्ष्मण आगलावे, हे माझे मिस्टर. आणि आम्ही दोन हजार तेवीस पासून गणपती बसवायला चालू केलं. म्हणजे आमचं एक नवस होता, आमच्या मुलीची सर्जरी झाल्यानंतर आम्ही थोडं देवाशी बोललो होतो की आम्ही गणपती बसवू म्हणून, म्हणून आम्ही चालू केलंय. ते आम्ही आता सतत चालूच ठेवणार आहेत. म्हणजे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी पण मस्त.
तर आता आम्ही आलो आहे आमच्या मावशींच्या घरी.
मावशी कुठे गेल्या? आम्ही आलो आहोत मावशींच्या घरी. सगळे असे लपून लपून बघतायत, पण बाहेरच नाही.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी जायाला धावला.
आमचं शंकर क्षीरसागर, शास्त्रीनगर, विलेपार्ले ईस्ट. आमचा बाप्पा सात सात दिवसाचा आहे गौरी गणपती. तर झाले एक एकोणीस वर्ष झाले बाप्पाची आम्ही स्थापना करतो.
किती वर्षापासून गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर आता आम्ही आलो आहे सांताक्रूजला. मी चेंज केलाय थोडा. तर आता सांताक्रूजचे गणपती, घरगुती गणपती करायला आलोय खोतवाडीत. तर चला जाऊया.
तिला चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आमच्या काकांच्या नवसाचा गणपती आहे. पुढच्या वर्षी आमच्या घरी पंच्याहत्तरावं वर्ष आहे, तर सर्वांनी आवर्जून यायचे आहे. हां, ह्या वर्षीपेक्षा अजून छान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
चला, हे सगळे पूर्ण ही पूर्ण फॅमिली आहे त्यांची, तुम्ही बघू शकता. सुंदर केलंय है ना.
मस्त डेकोरेशन आहे ना.
सोनूला सांग ना काढायला,
हा
सोनूला सांग काढायला.
पडली पायाना पडणार.
मी पडली. हम्म.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
कोणाचा? पानवलकर. हा हा,
जाऊया पटकन, आपलं काय घर मार
चल जाऊ नये.
थांब पहिला, जाऊन ये काय.
तर आता आम्ही आमरेंचा गणपती आहे तिकडे आलो आहे घरी. लालबागचा राजा बनवला आहे यावर्षी, तर दर्शन घ्यायला आलेलो. हा यांचा घरगुती नवसाचा आहे ना?
नाही नाही,
नवसाचा नाही आहे ना? तर हा गणपती बसवतात. किती वर्ष झाली?
सोळा वर्ष आली, सोळा.
सोळा वर्ष झाली आहेत आता गणपती बाप्पाला. तर गणपतीचा सातव्या दिवशी विसर्जन होतं ना, म्हणजे आपल्या पाच दिवसाचा गणपती आहे तसा गौरी गणपती आहे.
गौरी गणपती.
तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
प्रकाश, मी आहे प्रकाश आमरे. माझा मूर्तिकार आहे गजेंद्र मेस्त्री. यांनी जी मूर्ती जी बनवली आहे ना, सेम लालबागचा सेम लिट्टल सेम लालबागचा राजा बनवला सेम.
तो
त्याचा काम तुम्ही बघू शकता.
मित्राची मेहनत आहे त्यांनी, मातीची मूर्ती आणि मातीची मूर्ती आहे एकदम.
हा, त्याची पूर्ण मेहनत आहे, पूर्ण इको फ्रेंडली मूर्ती. हा.
गजेंद्र मिस्त्री आमचा मित्रच आहे बालपणीचा, तर त्यांनी मूर्तिकार आहे ते.
हम्म.
सुंदर.
आता आम्ही आलो आहोत विश्वनाथ पानवलकर यांच्या गणपती बाप्पाकडे.
पकडे बसून आला आम्ही माहिती आहे. आम्हाला घर नाही म्हणून बोलले, अभिषेक केलं होतं.
महाकाल.
गणेश जय गणेश जय गणेश देवा.
त्यांची घे ना बाकी
माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा.
कसा ये.
पड. हा, लाईट बंद झाली.
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ पांडुरंग पानवलकर. आमचा हा बाप्पा आमच्या आईवडिलांच्या अगोदरपासून बसलेला आहे. तर त्याला आम्हाला सुद्धा माहिती नाही, आम्ही त्यांची जशी त्यांनी से सेवा केली तशी आम्ही सुद्धा करतोय सेवा. तो अल्पेश पानवलकर हे हा हे आमचे चुलत मा, माझा पुतण्या आहे तो.
अच्छा.
आम्ही दोघं मिळून एकत्र गणपती हा बसवतो.
ओके.
आणि ही मूर्ती अरुण मेस्त्री यांनी तयार केलेली आहे.
मातीची?
मातीची, सा शाडू मातीची मूर्ती आहे.
अच्छा.
आणि बहुतेक बहु चांगली एकदम सुंदर बनवून दिली ह्या टायमाला त्यांनी.
डायमंड वर्क पण चांगलं आहे.
डायमंड वर्क तो त्या अरुण मेस्त्रीच्या इथे राजा करून आहे, त्यांनी केलाय.
अच्छा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती आता
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
टाळतात माणसं.
गोड हल्ली ना कोण खायला मागत नाही, म्हणून म्हणजे कोथिंबीर वडी खाताय.
हा हा एक द्या फक्त बस.
एक देऊ घेते.
तर आता आम्ही आलो आहे डिंगणकर यांच्या गणपती बाप्पाकडे.
बरे आहेत ना? नेवाळकर कोण नेवाळकर?
गणपती बाप्पाचे अभिषेक, अभिषेक मला बघतील तर ओळखतील
नेवाळकर.
ना. अभिषेक बोलला तर बरोबर ओळखणार तुम्ही. हो, बस बस.
अभिषेक
हा, तुमच्याकडे.
माझं नाव जयश्री आहे, जयश्री रामचंद्र निंगणकर. तर माझ्याकडे गणपती येतो बरंच खूप वर्षांनी ग- गणपती येतो, भरपूर वर्ष येतो आणि छान आम्ही छान वगैरे करतो सर्वजण मिळून वगैरे कामधंदा वगैरे.
किती दिवसाचा गणपती आहे?
आता पंचवीस वर्ष झा- झाली, आता पंचवीस वर्ष चालू झाला तोपर्यंत आम्ही आणतोच आहे आता.
किती किती दिवसाचा गणपती आहे?
भरपूर जुने गणपती आहे सात दिवसाचा आहे. आता स- मंगळवारी विसर्जन होणार आहे.
गौरी गणपती आहे ना? हा.
गौरी गणपती हो.
अच्छा, आणि मातीचा आहे?
हो मातीच आहे.
शाडूच्या मातीचा आहे.
हा
आणि मूर्तिकार आपले अरुण मेस्त्रीच असणार.
हो, अरुण मेस्त्रीकडून गणपती आणतो आम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मंगलमूर्ती मोरया. ही माझी आई आहे.
सुखान ठेव बाबा सगळ्यांना, सांभाळ सगळ्यांना.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
The next day.
बोल, काय बोलतो? कुठे आलाय?
बिल्डिंग मध्ये
कशाला आलायस? कसले पैसे भरायला आलायस तू?
गणपती बाप्पाला भेटायला.
नमस्कार, मिस्टर अँड मिसेस नेहा अभि आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आता आम्ही आलो आहे एस आर ए बिल्डिंगमध्ये आरती पाटील यांच्या घरी. चला त्यांच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला.
तर आपण आता जाऊया. हम्म.
चल.
जा.
चल चल ऐका.
आम्ही आलो आहोत.
हा तू सांग नाव.
नाव सांग, नाव सांग.
काय तुझं नाव? अरे वा, छान नाव आहे तुझं.
पड पड पाय पड, पाय पड.
पड पाय. जय जय कर.
जे जे बाप्पा कर, हात जोड.
बसलं ना गणपती बाप्पा पेटवा. हा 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 मी पेटवते. नंतर आता खाली चालेल, आता खाली पेटवते. तो पेटवते मग नंतर हा बाहेर जाताना पेटवते, हा. हा डबा ठेवते.
चल, फोटो
एक फोटो.
इंट्रोडक्शन करून दे. ए एकच प्लेट दे हा, एकच एकच. ही आहे आरती, आमची सबस्क्रायबर पण आहे आणि अभिषेकची मैत्रीण पण आहे. त्यांच्या घरी सात दिवसाचा गणपती बसतो. तर आता आम्ही त्यांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि ती थोडासा अनुभव तिचा सांगणार आहे आपल्याला.
हाय, मी आरती पाटील. आमचा गणपती पन्नास वर्ष झाले येतो इथे. आपला खूप आनंद होतो गणपती येतो तर. आम्ही प किती एक महिना आधीपासूनच तयारी करतो गणपती येण्याची. आम्ही डेकोरेशन पण घरीच करतो, माझा मुलगाच बनवतो घरी घरी डेकोरेशन. आता किती माझ्या भा दिरांच्या जन्मा आधीपासूनचा गणपती आहे हा. आता आज विसर्जन आहे, पण थोडं बोलतात ना मनाला <laughs> सात दिवस एवढे एन्जॉय एन्जॉय केला गौरी गणपती आमचा, सात दिवस एवढे एन्जॉय केला, पण आज थोडंसं बाप्पा जात आहेत ना, थोडंसं वाईट वाटतंय. पण काय
तुमचा काय अनुभव आहे?
ही कोण आहे त्यांचं?
दीर आहे ते माझे मोठे दीर आहेत रमेश पाटील.
बोला
बोला तुम्ही सांगा की तुमच्या जन्मापासून करतायत तर
हा, मी आमच्या माझ्या अगोदरपासून गणपती आणायचे, नंतर आता आता मी चालवतो जागा वडील गेल्यापासून.
म्हणजे पहिला सासरे चालवायचे, मग आता हे आता आमची चालू आहे पिढ्यान पिढ्या.
आणि माझं नाव आहे रमेश बबन पाटील.
म्हणजे पिढ्यान पिढ्या चालू आहे आता. अजून बघू, आता आमची मुलं पुढे करतील.
गणपती बाप्पा
मोरया मोरया,
मोरया
पुढच्या वर्षी
लवकर
लवकर या.
पाटीलचा गणपती, शैलेश पाटीलच्या घरचा.
जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे दर्शन घेला मात्र करो या मूर्ती केशवाची नामदेव भावे जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जय देव जय देव. हे योगी तले माझे माऊली माझे माऊली रे इंद्रावरी कर इंद्रावरी कर देवा गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया.
हे माऊली ये माझे माऊली.
मंगलमूर्ती तू गणनायक वक्रतुंड तू सिद्धिविनायक तुझ्या द्वारे आज पाटलो तुझ्या द्वारे आज पाटलो एही समज घ्याया संकट रक्षी शरण तुला गणपती बाप्पा मोरया.
हम्म. अरे मला पण टाइम नव्हता यायला, सुट्टी नाही ना इव्हिनिंगची.
सुट्टीच नाही ना.
आता परत जायचं मला इव्हिनिंगला. बस.
माझं नाव स्वप्नील पाटील आणि हा आमचा गणपती बाप्पा पाटील फॅमिली कुटुंबाचा. तर अ, जवळजवळ आम्हाला शंभर वर्ष अधिक अ, म्हणजे आम्ही बसवतो आमच्या या घरी पूर्वज.
पूर्वजाती बसवलेलं आहे.
हां, आणि अ, हा जो डेकोरेशन आहे अ, जेजुरी इन्स्पायर, आपला जेजुरीला जे थी अ, मंदिर आहे आपला खंडोबाचा, त्याच्याने इन्स्पायर करून आम्ही अ, हे केलेलं आहे. याला जवळजवळ आम्हाला दहा ते पंधरा दिवसाच्या आतमध्ये आम्ही हे तयार केलं आहे. स्टार्टिंग आम्ही अ, हे पूर्ण इको फ्रेंडली म्हणजे पुट्ट्याचा आपण यूज केलेला आहे याच्यात. आणि यामध्ये माझा सहभाग आणि अ, संतोष राठोड, निलेश अ, श्रेयश पवार आणि आपला अ, निलेश केळुसकर हे लोकांचा हातभार आहे, म्हणून हे असं अ, घरगुती असं डेकोरेशन आम्ही अ, म्हणजे तयार केलं आहे.
आणि आता ही पुढची जी पिढी आहे आमची, ती खरोखरच म्हणजे गेली सात आठ वर्ष खूप सुंदर असे कलाकृती सादर करते वेगवेगळी आणि क- कर्तृत्ववान आहेत सर्व. <laughs>
आणि सग सगळं सहभाग म्हणजे हे चिल्लर पार्टी वगैरे सगळं येऊन जाऊन होते आमच्या, म्हणजे थोडं काही ना काहीतरी कंट्रीब्युशन आहे सगळ्या ह्याच्यात, म्हणून ते म्हणजे चांगलं दिसतंय आम्हाला.
हम्म.
आणि मेन म्हणजे कसं आमच्या घरी अ, म्हणजे सगळे येतात मित्रमंडळी आणि आरती वगैरे आम्ही सगळे येतो, सगळ्या म्हणजे येऊन असं म्हणजे कॉम्प्लिमेंट वगैरे केलं आहे सगळ्यांना, मलाच नाही म्हणजे सगळे जे जेवढे कॉन्ट्रीब्युशन केले सगळ्यांना अप्रिशिएशन दिलं.
एकत्रित कुटुंब आहे. हम्म. आणि आमचं हम्म. आणि हे कुटुंब पाटील कुटुंब पण खूप मोठं कुटुंब आहे. भरपूर काका <laughs> काकी सर्व असं मिळून, आणि आमचे एक काका आहेत नगरसेवक अशोक पाटील, नगरसेवक पण राहिलेले आहेत, ते पण गणपतीच्या अक्षरशः भरपूर सेवा करतात असं आहे.
आज त्यांनीच आरती म्हटली.
हा
तरी पब्लिक आमची कमी आहे पाटील फॅमिलीची भरपूर, नाही तर घर भरलं असतं.
हो.
चला, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
बोलायचं बोलायचं.
काय वाटतं तुम्हाला?
शैलू,
आणि तुला आवडलं? तू हेल्प काय केलीस त्यांना?
मी पण थोडं थोडं यायचं बोल.
अच्छा, आवडलं तुला हे डेकोरेशन ना?
हो, पुढल्या वर्षी मी भरपूर मदत करेन सांग.
माझ्यासाठी जर हा जो गणपतीचा फेस्टिवल आहे तो म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट आणि फेवरेट आहे, कारण काय आपण काहीतरी करतो देवासाठी, गणपती बाप्पासाठी आपण हाताने आपण डेकोरेशन केलं किंवा काही पूजासाठी किंवा आपण हार वगैरे इतर भरपूर काही गोष्टी असतात ते आपण करतो. म्हणून मला मनापासून असं वाटतं की गणपती आपला कसं एकदम फेवरेट असेल आणि सगळे लहान ते मोठे केवढे असेल ते सगळ्यांचे फेवरेट आहेत. तर आणि आज कसं लास्ट दिवस आहे आपला विसर्जनाचा, तर थोडे भावुक आहेत पण ठीक आहे, होतं ते कसं गावाला जायचंच असतं.
पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी लवकर या.
पुढल्या वर्षी लवकर येऊ.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती मोरया,
बाप्पा.
मोरया.
येळकोट येळकोट.